आज शेतीला व्यवसायाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि व्यवसाय म्हटलं की भांडवल हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि शेती व्यवसायाचं भांडवल म्हणजे आपली माती. आज या आपल्या मातीला आपण काळी आई असे म्हणून म्हणतो. 1 एप्रिल 2025पासून महाराष्ट्र शासनाने जमीन सुपीकता अभियान सुरू केलेलं आहे. हे सुपीकता अभियान सुरू करण्याच्या पाठीमागे PM प्रणाम योजना सुरू करणे आणि राज्यभर राबवणे हा प्रमुख उद्देश होता. हा उद्देश पूर्ण होण्यासाठी प्रधानमंत्री यांनी विशेषतः काळ्या आईसाठी, त्या काळ्या आईच्या आरोग्यासाठी काळजी घेणे हा उद्देश समोर ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला PM प्रणाम याचा अर्थ असा आहे की PM programme म्हणजे कार्यक्रम, प्रधानमंत्री यांचा कार्यक्रम, ज्यामध्ये काळ्या आईची अन्नद्रव्याची उपसा झालेली भरपाई करणे म्हणजे रिस्टोरेशन, यासोबतच शेतकऱ्यांमध्ये या अन्नद्रव्यांच्या उपसा संदर्भात, माती परीक्षण संदर्भात माहितीचा प्रचार आणि प्रसार करणे, त्यानंतर या काळ्या आईचं पोषण करणे, यासोबतच पोषणानंतर जे काही आरोग्य बिघडलेलं आहे यामध्ये सुधारणा करणे हा प्रमुख उद्देश आहे. आज सर्व शेतकऱ्यांना या सर्व गोष्टी करण्यासाठी जमिनीकडे किंवा मातीच्या आरोग्याकडे लक्ष देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ज्याप्रमाणे हा कार्यक्रम राबविला जाणार आहे, यामध्ये जमीन किंवा माती सशक्त आणि समृद्ध करणे हा प्रमुख उद्देश आहे, ज्यासाठी या मातीला मातीचं पोषण करण्यासाठी सेंद्रिय खताचा, जैविक खताचा वापर करणे हे क्रमप्राप्त आहे, आवश्यक आहे. आणि जोपर्यंत शेतकरी जमिनीचं किंवा मातीचं पोषण करणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्याला शेती व्यवसायामध्ये गुणवत्ता, उत्पादकता, शाश्वतता, प्रतिकारक्षमता आणि सहनशीलता ह्या सगळ्या उद्देशांपासून दूर राहावं लागेल. म्हणून हे सगळे जर उद्देश साध्य करायचे असेल आणि शेती व्यवसाय यशस्वी करायचा असेल, तर आपल्या काळ्या आईची सेवा करणे, ज्यामध्ये या जमिनीचं पोषण करणे, सेंद्रिय खताच्या माध्यमातून, जैविक खताच्या माध्यमातून, हिरवळीच्या खताच्या माध्यमातून, अनेक असे कृषी उद्योगाचे उपपदार्थ आहेत, विशेषतः साखर कारखाने, ज्यांच्या माध्यमातून उपपदार्थ तयार होतात, त्या उपपदार्थाचा वापर करणे, जमीन सुधारणा करण्यासाठी विशिष्ट प्रकारचे रासायनिक ज्याचा वापर आपण, जिप्सम हे एक उदाहरण आहे, विशेषतः अल्कधर्मी जमिनीमध्ये याचा वापर जमीन सुधारणा करण्यासाठी, ज्याला सॉईल कंडिशनर असे आपण म्हणतो, आणि विविध प्रकारचे ऑइल केक्स किंवा प्राणीजन्य आणि वनस्पतीजन्य जे अवशेष आहे यापासून तयार केलेल्या सेंद्रिय खतांचा वापर करणे आज आवश्यक आहे. अनेक कृषी उद्योग आहेत ज्यामध्ये विविध प्रकारचे सेंद्रिय खते तयार केले जातात. या सेंद्रिय खतांचा वापर करणे प्रत्येक शेतकऱ्यांनी गरजेचं आहे, कारण जमिनीचा आत्मा म्हणजे सेंद्रिय कर्ब हे खूप कमी झालेलं आढळून आलेलं आहे. ज्यामध्ये माती परीक्षण केले असता असं लक्षात आलं आहे की 0.3 ते 0.4 एवढाच सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीत आहे. तो जमिनीचा सेंद्रिय कर्ब 1% इतक्या प्रमाणात असणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी जमिनीचा सेंद्रिय कर्ब 1% करण्यासाठी जमिनीचं पोषण विविध प्रकारच्या सेंद्रिय निविष्ठांमधून करावे असे मी आवाहन करतो. धन्यवाद.